bibi ka makbara छत्रपती संभाजी नगर म्हणजे पूर्वीचे नाव औरंगाबाद येथे असून खूप सुंदर वास्तू आहे. रेल्वे स्टेशन पासूनचे अंतर 6.5 किलोमीटर आणि सेंट्रल बस स्टॉप पासून 4 किलोमीटर आहे. मी शिवानंद आणि माझी फॅमिली हा मकबरा पाहण्यासाठी आलो आहोत. हा मकबरा ताजमहाल सारखा आहे. येथे आपल्याला तिकीट 25 रुपये प्रति व्यक्ती आहे. मध्ये प्रवेश केल्यावर खूप छान वाटते. हा सुंदर मकबरा औरंगजेबाची पत्नी दिलरास बानो उर्फ रबिया-उद-दुरानीच्या स्मरणार्थ सन 1651 ते 1661 निर्माण केला आहे. लाल बसाल्ट दगडापासून निर्माण केलेल्या एका उंच चौकोनी चबुतऱ्यावर आहे. चबुतऱ्याच्या किनाऱ्यावर वेदिका (रेलिंग) आहे. चबुतऱ्यावर जाण्याकरिता चारही बाजूने पायऱ्या होत्या, परंतु कालांतराने पश्चिमेकडे हैदराबादच्या निजामाद्वारे एका मशिदीचे निर्माण केल्यामुळे पश्चिमेकडील रस्ता बंद झाला. मकबऱ्याच्या चारही कोपऱ्यावर चार अष्टकोणीय मनोरे स्वतंत्ररित्या उभ्या आहेत. हा असा इतिहास आहे. हा मिनी ताजमहाल असल्यासारखा आहे. एकदम चांगल्या पद्धतीने येथे स्वच्छता ठेवली जाते. हा मकबरा पाहण्यासारखा आहे. चारही बाजूने सुसंगत असे गार्डन सुद्धा आहे. भरपूर सारे पाण्याचे कारंजे आहेत. आपण येथे आपल्या मुलाबाळासोबत खूप वेळ घालू शकतो. हा इतिहासिक मकबरा कसा वाटला आपल्याला, कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवा आणि फॉलो, लाईक करायला विसरू नका.